जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न, विश्वरत्न, समाजरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज कोल्हापूर बिंदू चौक येथे त्यांच्या व क्रांतीसूर्य, आद्य शिक्षणाचे प्रणेते, थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यांना डॉक्टर डी वाय पाटील ग्रुपचे विश्वस्त माननीय सूर्यकांत तोडकर सर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या प्रसंगी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष व फुटबॉलचे डॉक्टर माननीय दीपकराव खांडेकर, कोल्हापूर जिल्हा न्यू करवीर ऑटोरिक्षा युनियनचे अध्यक्ष माननीय राजेंद्र थोरवडे, रेणुका भक्त मंडळ कोल्हापूरचे माजी अध्यक्ष माननीय गजानन विभुते, कोल्हापूर मंदिर महासंघाचे विश्वस्त माननीय सुभाष सुर्वे यांना, वुमन सेल्फ डिफेन्स ग्रुपचे संस्थापक कोल्हापूर जिल्हा हस्तकला कारागीर कामगार कल्याण संघचे शहर अध्यक्ष माननीय सतीश वडणगेकर, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष माननीय अजितराव अंकारे, कोल्हापूर जिल्हा शाडूमाती मूर्ती संघटनेचे संचालक माननीय उमेश कुंभार इत्यादी हजर होते. सत्यमुख प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.